नमस्कार मित्रांनो, YP Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती 2021 संदर्भात एक महत्त्वाचं जे काही परिपत्रक आहे ते परिपत्रक 3 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता, उमेदवारासाठी सूचना, नांदेड जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई पदासाठी तात्पुरती निवड यादी जी आहे ती उमेदवाराचे कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून या ठिकाणी 14 एप्रिल 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि सदर यादीमधील प्रतीक्षेत असलेले जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारापैकी या ठिकाणी 17 उमेदवारांना या ठिकाणी कागदपत्र तपासणीसाठी पुन्हा बोलवण्यात आलेलं आहे. प्रतीक्षा यादीतील हे 17 उमेदवार आहे. या ठिकाणी बघू शकता, मूळ शैक्षणिक व अर्हता प्रमाणपत्र दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड या ठिकाणी. त्याचबरोबर गैरहजर व कागदपत्र सादर जे न करणारे उमेदवार आहे त्या उमेदवाराची उमेदवारी या ठिकाणी रद्द करण्यात येईल, याची या ठिकाणी उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, नांदेड जिल्हा पोलीस दलामध्ये या ठिकाणी जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये होते त्या प्रतीक्षा यादीमधील 17 उमेदवारांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता, 17 उमेदवाराची जी काही लिस्ट आहे ती लिस्ट या ठिकाणी देण्यात आली आहे. त्याचबरोबर ॲप्लिकेशन नंबर दिले, चेस्ट नंबर दिले आहे आणि उमेदवाराचं नाव जे आहे त्या उमेदवाराचं नाव सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. हे जे काही 17 उमेदवार आहे या 17 उमेदवारांना या ठिकाणी 8 जानेवारीला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे मित्रांनो ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. ज्या ज्या उमेदवारांच्या या ठिकाणी नाव असतील 17 उमेदवाराचे त्यांच्यापर्यंत हा जो काही व्हिडिओ आहे त्यांच्यापर्यंत या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी बघू शकता, श्रीकृष्ण कोकाटे पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या या ठिकाणी स्वाक्षरी सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तर हे जे काही परिपत्रक आहे मित्रांनो, हे परिपत्रक वेटिंगवाल्या उमेदवारांसाठी होतं. जे प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार आहे त्या प्रतीक्षा यादीमधील उमेदवारापैकी या ठिकाणी 17 जे उमेदवार आहेत त्या 17 उमेदवारांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मार्केटमध्ये पोलीस भरती संदर्भात एक छान पुस्तक आहे, पोलीस भरती 95 प्रश्नपत्रिका संच. याचं वैशिष्ट्य काय आहे तर मुख्य वैशिष्ट्य या ठिकाणी 2023 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा जो समावेश आहे तो समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मुंबई नायगाव म्हणजेच मुंबई शहर आणि उपनगरवरील विशेष सराव प्रश्न सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता 2023 मध्ये झालेले सर्व जे काही वाहन चालक आहे, त्याचबरोबर पोलीस शिपाई, SRPF 95 प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश आहे. आणि या पुस्तकामध्ये पोलीस वाहन चालकाच्या 29, त्याचबरोबर शिपायाच्या 39, पोलीस प्रशासन 8, त्यानंतर मुंबई शहर आणि उपनगर असे 7, त्याचबरोबर SRPFच्या 12 अशा एकूण 95 प्रश्नपत्रिकाचा म्हणजेच 8375 प्लस प्रश्नांचा समावेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अंतिम उत्तर तालिकेनुसार या ठिकाणी जी काही आन्सर की आहे तुमची आन्सर की देण्यात आलेली आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं या ठिकाणी हे पुस्तक आहे, विठ्ठल राऊतवार सरांचं. किंमत आहे 365 रुपये, महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे. या ठिकाणी अत्यंत उपयोगी असं पडणारं तुम्हाला पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच 95 8375 प्लस प्रश्नाचा यामध्ये तुमचा सराव होणार आहे. तर नक्कीच जवळच्या बुक स्टोअरवरून खरेदी करा.